नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सातवी मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत की जी परीक्षा तुमची आत्ता 6, 7 आणि 8 ऑगस्टला आहे. त्या पॅटच्या परीक्षेतील प्रश्न कसे असतात ते आपण आज पाहणार आहोत. तर इयत्ता सातवीला 60 गुणांची प्रश्नपत्रिका असते, त्याच्यामध्ये 10 गुण तोंडी परीक्षेसाठी असतात आणि 50 गुणांची लेखी परीक्षा असते. तर लेखी चाचणी प्रश्न चौथा, खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण करून त्याचे वर्णन तुझ्या शब्दात 8 ते 10 वाक्यात लिही. इथे एक चित्र दिले, हे चित्र बागेचं आहे आणि त्या बागेमध्ये काय काय आहे, कोण काय करतंय ते या ठिकाणी आपल्याला चित्रात जे दिसतंय ते वर्णन करायचे. चित्रात एक बाग दाखवली आहे, दोन मुले झोका खेळत आहेत, एक मुलगा बाकावर बसला आहे, दोन मुले बागेतील कचरा गोळा करून बाग स्वच्छ करण्याचे काम करत आहेत, एक मुलगा झाडत आहे, एका बाकावर एक मुलगा व त्याचे आईवडील बसले आहेत, एक मुलगी हात धुत आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथं जे दिसतंय त्याचं वर्णन या ठिकाणी करायचं आहे. प्रश्न पाचवा, एक उतारा दिलेला आहे, खालील उतारा वाच व त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. इथं शाळेसंबंधित एक उतारा आहे, तो उतारा व्यवस्थित वाचा आणि त्याची उत्तरं इथं लिहायची आहेत. उतार्यात वर्णन केलेली शाळा कोणत्या मुलांची आहे? उतार्यात वर्णन केलेली शाळा ही मुक्या मुलांची आहे, मुक्या मुलांची शाळा असते किंवा आहे. वरील उतार्यातील शाळेची प्रमुख दोन वैशिष्ट्ये कोणती ते अचूक ओळख व त्या पुढील चौकटीत बरोबर अशी खूण कर. तर या ठिकाणी हेडफोन्स लावून बसलेली मुले आणि माईकवरून शिकवणाऱ्या बाई म्हणजे यंत्राच्या साहाय्याने शिकवणाऱ्या बाई. आता हे बघा, इथं फळ्यावर खडूने लिहिणारे शिक्षक त्यात नाही आहे, हेडफोन्स लावून शिकणारी मुले, वर्गात बसून अभ्यास करणारी मुले हे पण नाही आहे, यंत्राच्या साहाय्याने शिकवणाऱ्या शाळेतील बाई, हे दोन पर्याय बरोबर आहेत. शाळेतील सर्व बाबींची माहिती घेतल्यावर आजीने शेवटी कोणता निर्णय घेतला ते लिही. आजीने दिगूला शाळेत पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे आजीने दिगूला शाळेत पाठवायचा निर्णय घेतला आहे. आता पुढचं सहावा प्रश्न, खालील बातमी वाच व त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. हैदराबादची एक पावसाची एक बातमी आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि त्या संदर्भात ही बातमी आहे. आर्थिक सहाय्य कोणाला केले जाईल? आता इथं हे बघा, ज्यांच्या घराचे अर्धवट नुकसान झाले असेल त्यांना आर्थिक सहाय्य केले जाईल. म्हणजे पॅरेग्राफ वाचला की तुम्हाला त्याची उत्तरं सहज त्या ठिकाणी सापडू शकतात. म्हणजे ज्यांच्या घराचे अर्धवट नुकसान झाले असेल त्यांना दुरुस्तीसाठी आर्थिक सहाय्य केले जाईल. पुढचं, अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये शासनाकडून जाहीर होणाऱ्या मदतीबद्दल तुला काय वाटते ते तुझी दोन मते लिही. की आता ही अशी मदत दिली गेली पाहिजे किंवा नाही त्या संदर्भात मतं लिहायची आहेत. मग आपण लिहू शकतो की ज्या लोकांना खरंच गरज आहे त्या लोकांना मदत केली पाहिजे किंवा मदत करताना त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेऊन मदत केली पाहिजे, अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. प्रश्न सातवा, खालील कवितेच्या ओळी वाच व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. आता इथे एक हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळू निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, तळी पुन्हा अनगोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांची जोडी लिही. यमक जुळणारे म्हणजे शेवटचे शब्द सारखे असलेले. सळसळती, झगमगती, ती ती म्हणजे नंतर खुलली रे, गेले रे, हे दोन जोड्या आहेत. स्वतःला विसरून जाणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार कवितेत आला आहे? तर भान हरपून गेले रे म्हणजे भान हरपून जाणे हा वाक्प्रचार आलेला आहे आणि त्याचा वाक्यात उपयोग, मी भान हरपून गाणे ऐकत होतो किंवा गाणे ऐकत होती. पुढचा प्रश्न आहे, निसर्ग या शब्दाचा वापर करून एक सुविचार लिही. निसर्ग हा मानवाचा खरा मित्र आहे. खालील मुद्द्यांच्या साह्याने तुझ्या आवडत्या कलेविषयी माहिती लिही. आता इथे कलेचं नाव तुम्ही कोणतंही लिहू शकता, चित्रकला किंवा हस्तकला. आता इथे रांगोळी काढणे घेतलं आहे, मग रांगोळी काढण्यासाठी त्यासाठी मला लागणारे साहित्य पांढरी रांगोळी, वेगवेगळे रंग, चाळणी, खडू, दोरा. आता त्या कलेतील कोणत्याही कलेतील कौशल्य वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं तर सराव करावा लागतो. म्हणून रांगोळीचा सराव करते, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा रांगोळी काढते. आणि मग त्याच्यामुळे काय झालं की रांगोळी स्पर्धेत मला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले, म्हणजे हा फायदा झालेला आहे. प्रश्न नववा, पुढील प्रसंगी तू काय करशील ते लिही. शाळेतील स्वच्छतागृह खूप दिवस स्वच्छ केलेले नसेल तर, शाळेतील स्वच्छतागृह खूप दिवस स्वच्छ केलेले नसेल तर मी शिक्षकांच्या लक्षात आणून देणार, शिक्षकांच्या लक्षात आणून देणार किंवा मित्रांच्या साह्याने स्वच्छतागृह स्वच्छ करण्याचा प्रयत्न करणार, असं तुम्ही लिहू शकता. रात्री झोपताना तुझ्या घरातील विजेची उपकरणे चालू राहिलेली असतील तर, मग आता रात्री झोपताना जर चालू राहिली असतील तर आपल्याला मला जेव्हा जाग आल्यावर मी बंद करणार आणि रोज झोपताना बटन बंद केल्याची खात्री करणार की बटन चालू आहे का, म्हणजे रात्री विनाकारण विजेची उपकरणे चालू असणं योग्य नाही. पुढचा प्रश्न, दररोज भर उन्हात एखादा पक्षी तुझ्या घराच्या खिडकीत येऊन बसला असेल तर तू काय करशील? तर मी त्या पक्ष्यासाठी एका भांड्यात पाणी ठेवेन किंवा एका भांड्यात पाणी व एका भांड्यात धान्य ठेवणार, म्हणजे त्याला उन्हाळ्यामध्ये धान्यही मिळेल आणि पाणीही मिळेल, त्याचं पोटही भरेल आणि त्याला पाणीही पिता येईल. प्रश्न दहावा, सूचनेनुसार कृती करून लिही. दिलेल्या वाक्यातील गुणविशेषण व संख्याविशेषण ओळखून लिही. आता इथं गुणविशेषण म्हणजे भव्य. भव्य मैदानावर सुनीलने धावण्याचा सराव केल्यामुळे त्याची धावण्याची गती दुप्पट झाली. तर दुप्पट हे काय आहे? संख्याविशेषण आहे आणि भव्य हे गुणविशेषण आहे. खालील वाक्यातील सर्वनाम ओळख व त्याचा प्रकार लिही. ती मैत्रिणीकडे गेली आहे. सर्वनाम ती, सर्वनामाचा प्रकार पुरुषवाचक. कर्ता व कर्म असलेले एक वाक्य लिही व त्यातील कर्ता व कर्म याला अधोरेखित कर. सुहासने पत्र लिहिले, हा आहे कर्ता, हे आहे कर्म. तुझ्या परिसरातील रंगकाम करणाऱ्या व्यक्तीची माहिती 6 ते 8 वाक्यात लिही. आता आपण आपल्या परिसरातले कोणाची माहिती इथं लिहू शकतो की रंगकाम करणारे असेल किंवा नातेवाईक असेल. तर माझे काका रंगकाम करतात. काकांचे राहणीमान खूप साधे आहे. रंगकाम करताना ते सर्वांशी प्रेमाने बोलतात. काका खूप छान रंगकाम करतात. काका वेगवेगळे 2-3 रंग एकत्र करून नवीन दुसराच रंग तयार करतात. रंगकाम कसे करावे, रंगकाम करताना काय काळजी घ्यावी याविषयी ते मला माहिती देतात. प्रश्न 12वा, सूचनेप्रमाणे कृती करून लिही. खाली दिलेल्या शब्दाला इक हा प्रत्यय जोडून शब्द तयार कर व त्या शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार करून लिही. आता भाषा, त्याला एक जोडल्यावर काय होणार आहे? भाषिक. आम्ही वर्गात भाषिक खेळ खेळतो, म्हणजे इंग्रजी किंवा मराठी, हिंदी असे भाषिक खेळ मुलं खेळतात. आम्ही वर्गात भाषिक खेळ खेळतो. पुढचा प्रश्न, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. कीर्तन करणारा, कीर्तनकार. दररोज प्रसिद्ध होणारे, दैनिक.
कबड्डीच्या सामन्यात अ संघाने ब संघावर मात केली, म्हणजे अ संघ विजयी झालेला आहे. म्हणजे यातील चुकीचा पर्याय ओळख व लिही. आता बघा, पराभव केला पण अ संघाचा विजय झालेला आहे, म्हणजे पराभव केला हे होणार नाही, कारण आपल्याला चुकीचा पर्याय लिहायचा आहे. योग्य पर्याय असता तर मग आपण यात शोधून लिहिला असता, परंतु पराभव केला हे नाही, धूळ चारली नाही, विजय मिळवला नाही आणि हार पत्करली, म्हणजे हार पत्करली, अ संघाने हार पत्करली हा चुकीचा पर्याय आहे. आईबाबांनी दिलेल्या थोड्या थोड्या पैशांची बचत करून गीताने 1000 रुपये साठविले या अर्थाची सुसंगत म्हण लिही. थेंबे थेंबे तळे साचे. प्रसारमाध्यमांवर तू पाहिलेली, ऐकलेली किंवा वाचलेली शालेय बातमी तुझ्या शब्दात 6 ते 8 वाक्यात वर्णन करून लिही. जूनमध्ये शाळा सुरू होताना मुलांना मिळणार पहिल्याच दिवशी शालेय पुस्तके. विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी पुस्तके मिळण्यासाठी शासनाने नियोजन केले आहे. केंद्र शाळांमार्फत सगळ्या शाळांना मे महिन्यात पुस्तके वितरित केली जाणार आहेत. शाळांनी पहिल्याच दिवशी मुलांना पुस्तके देण्याविषयी मुख्याध्यापकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. याप्रमाणे आपल्याला लिहिता येतं. 14. खाली दिलेल्या शब्दांसाठी तुला माहिती असलेले पर्यायी शब्द लिही. वहाण म्हणजे चप्पल, जित्राब जनावर, चऱ्हाट. चऱ्हाट या शब्दाचा अर्थ आहे कंटाळवाणे, म्हणजे एखाद्याचं भाषण मोठं लांबलचक असेल किंवा कोणी काही सांगत असेल अनावश्यक तर आपण म्हणतो तुझं चऱ्हाट बंद कर, म्हणजे चऱ्हाट म्हणजे कंटाळवाणे. शाळेत आयोजित करण्यात आलेला बाल आनंद मेळावा या उपक्रमामध्ये तुला आलेला अनुभव तुझ्या शब्दात 6 ते 8 वाक्यात लिही. नमस्कार, मी अजित पाटील, इयत्ता 7वी तुकडी अ मध्ये शिकत आहे. आमच्या शाळेत बाल आनंद मेळावा भरवला होता. आमच्या शाळेतील प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी वर्ग व शाळा छान सजवली होती. विद्यार्थ्यांसाठी खायचे पदार्थ विद्यार्थ्यांनीच स्टॉल लावून ठेवले होते. काही फनी गेम ठेवले होते. आम्ही सर्वांनी खूप धमाल केली. याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आपण सातवीची प्रश्नपत्रिका सोडवली आहे. तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. पुढचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.